सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय की महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा महाराष्ट्र शासनातील इतर जे काही डिपार्टमेंट असतील त्या डिपार्टमेंटच्या भरतीबद्दल आपण योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला वारंवार करत असतोय. सो अशाच पद्धतीने पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, मग त्या 1.5 लाख भरतीचं काय झालं हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही थंबनेल बघितलाच असाल की 1.5 लाख भरतीचं काय झालं. तर मग सुरुवात कुठून कोणी केली, कशा पद्धतीने केली, आज 80-90 दिवस होऊन गेलेत आणि उर्वरित 10 दिवसामध्ये अशी कोणती मोठी भरती पडणार आहे की सरकार फक्त एक आदेश किंवा एक चुना लावायचं काम करते ह्या सर्वसामान्य गोरगरिबातील मुलांना, हे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे की एक भरती पूर्ण करत असताना किती वेळ लागतो, कशा पद्धतीने त्रास या समाजातील मुलांना दिला जातोय आणि जेवढं भरती कमी प्रमाणात होतोय आणि लेट होतोय त्याचा इफेक्ट काय होतोय, त्याचे दुष्परिणाम काय होतात किंवा त्याचे डिसएडव्हान्टेज काय आहेत, याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्याबरोबर करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. तर कोरोनाच्या पिरियड नंतर सगळं जग स्टॉप झालेलं होतं आणि तदनंतर खूप महत्त्वाचा विषय म्हणजे जे की बॅकलॉग भरून काढायचा होता, बॅकलॉग, तो बॅकलॉग भरून काढत असताना की ह्या सरकारनं भरती काढलेली होती, नंतर त्या सरकारनं भरती घेतली आणि मग असं असं झालं, तसं तसं झालं, हा विषय, सगळ्यात मोठी भरती आम्ही पूर्ण केली वगैरे वगैरे. आणि मग मधल्याच पिरियडमध्ये अचानक एक 3-4 महिन्यापूर्वी की ह्या राज्याचे मुख्यमंत्री आणि आत्ताचे गृहराज्यमंत्री यांनी सांगितलं होतं की आम्ही 100 दिवसामध्ये 1.5 लाखाचं प्लॅनिंग करणार आहोत. त्याचबरोबर एक 6-7 महिन्यापूर्वी एक गोष्ट सांगतोय, रिक्त जागेचा अहवाल किंवा रिक्त किती जागा होत्या ह्या महाराष्ट्र शासनामध्ये लक्षात ठेवा, महाराष्ट्र शासनामधल्या सांगतोय, बाकीचा वेगळा विषय आहे. एकंदरीत 2.5 लाख जागा रिक्त होत्या. त्यानंतर खूप महत्वाचा विषय, या 6-7 महिन्यामध्ये राजीनामा दिलेले असतील किंवा मृत्युमुखी पडलेले असतील किंवा इतर काही घटकांमुळे त्या जागा रिक्त झाल्या असतील, अशा काही जागा अजून ऍड झाल्या असतील आणि ही जागेंची आकडेवारी वाढलेली आहे. आणि त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की आम्ही पुढच्या 100 दिवसामध्ये 1.5 लाख नोकऱ्यांचं नियोजन करणार आहोत. त्यापैकी जास्तीत जास्त 500 ते 1000 ते 1,500 नोकऱ्या किंवा जागा ह्या पाडलेल्या आहेत आणि अजून लय ते 10 ते 12-15 दिवस आहेत, तर उरलेल्या 15 दिवसामध्ये अशी किती मोठी भरती हे पाडणार आहेत की 1,40,000 किंवा 1,45,000 किंवा 1,48,000 जागा ही लोक भरणार आहेत का? पोलीस भरतीचा विषय घेऊयात आपण, जास्ती करून पोलीस भरती, वनरक्षक वगैरे. तर पोलीस भरतीचा विषय खूप महत्वाचा. मार्च एप्रिल पर्यंत होम डिपार्टमेंटचे सिनियर अधिकाऱ्याकडून जे की वर्तमानपत्र जे असतील किंवा जे काही न्यूजपेपर असतील त्यांच्यातून त्यांनी सांगितलं होतं की जवळजवळ मार्च एंडपर्यंत किंवा एप्रिल एंडपर्यंत आम्ही पोलीस भरतीचे नियोजन करणार आहोत. मग ते नियोजन पुढं कसं गेलं हा पहिला प्रश्न. मग माझा प्रश्न असा आहे की त्या 1.5 लाख भरतीचं काय झालं? तर अशा पद्धतीनं अचानकच मध्ये एप्रिल महिना यायच्या अगोदरच तिथं एकदम अचानकच सूत्रानुसार त्यांनी इन्फॉर्मेशन दिली की न्यूजपेपरला बातमी दिली की पोलीस भरती ही डायरेक्टली सप्टेंबरच्या 15 तारखेनंतर हा विषय. आणि मग 70% ग्राउंड ओस पडलेले आहेत, कोणीच ते ग्राउंडवर जायचं बघितलंच नाही. या अलीकडच्या काही दिवसांमध्ये विविध जिल्ह्यामध्ये जाऊन मुलांना भेटीगाठी झाल्या आहेत माझ्या, तिथं बघितलं तर ग्राउंड सगळी ओस पडलेले आहेत. काही मुलं भेटायला आलीत की सर रग राहीना, आता काहीच नाही सर, सप्टेंबर म्हणजे डिसेंबर नंतर पोलीस भरती जाणार, त्याचा फिजिकलचा विषय नंतर आहे, आता आम्हाला काय पॉझिटिव्हिटी वाटेना, आम्हाला ग्राउंडच करू वाटेना. हे सगळी मेंटॅलिटी 100% चेंज होणार आहे, कारण की ह्याला कारणीभूत हे सरकार असेल. कारण त्यांनी ज्या गोष्टी मागे सांगितल्या होत्या की 1.5 लाख भरत्यांचं आम्ही नियोजन करणार आहोत आणि 100 दिवसामध्ये करणार आहोत, तर येत्या ह्या 10-15 दिवसामध्ये 100 दिवस पूर्ण होतील. आणि 15-20 दिवसापूर्वी अचानक असा एक निर्णय सरकारनं ऑन मीडिया न येता किंवा एखादं आदेश न काढता सुद्धा त्यांनी काय केलंय, सरळ सरळ वृत्तपत्रांच्या माध्यमातून सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे उन्हाळा कडक उन्हाळा असल्यामुळे, पावसाळा सुद्धा पुढे असल्यामुळं भरती घेता येणार नाही, डायरेक्ट सप्टेंबर 15 नंतर आपण त्याचा विचार करू हा विषय. मग तुम्ही सांगा, पाठिंबाची भरती जी झाली रिसेंटली 2022-23ची, इथं 4 ते 5 मुलांचे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्यानंतर मग गळफास लावा, फास लावा, औषध प्या, या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. मग त्यावेळी कुठे गेलं तुमचं पावसाळा आणि त्यावेळी कुठे गेलं तुमचा उन्हाळा, हा पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, 2021ची पोलीस भरती सुद्धा मुंबई पोलीसला पूर्ण 400 मीटर ट्रॅकवरती सगळा मंडप घातलेला होता आणि कोट्यावधी रुपये त्याच्यावरती खर्च केलेले होते. उन्हाळा चालू असताना सुद्धा भरती घेतलेली होती. आता झालेली 22-23ची पोलीस भरती, सगळा विषय सगळा खेळ होता या विधानसभेचा किंवा बाकीच्या निवडणुकींचा, आणि टार्गेट होतं 5 वर्षाची खुर्ची कशी मिळवता येईल. एका दिवसात ऑक्टोबरचा विषय, 1 ऑक्टोबरला एका दिवसात रिक्त जागेचा अहवाल मागवलेला होता, एका दिवसात, तो अजूनपर्यंत आलेला नाहीये. पण त्यावेळी अतितात्काळ सूचना दिलेल्या होत्या, त्यावेळी आदेश काढला होता सरकारने, विचार करा. मग ती तेवढी ताकद त्यांच्यामध्ये होती, मग ही ताकद आता कुठे गेली, आता कुठे गेली हा विषय. दुसरी गोष्ट, कोणत्याही पद्धतीनं जे पाठीमागे त्यांनी बोललेले होते वयवाढीचा विषय, ST कॅटेगरीमधली 5 सेंटीमीटर सूट, आदिवासी विभागमधली 5 सेंटीमीटर सूट, हे तिन्ही कळीचे मुद्दे ॲज it is pending आहे, त्याच्यावरती कोणताही निर्णय घ्यायला नाही. वयवाढीचा विषयच नाही सोडा, अजून काहीच नाही केलं. ती गरीब बिचारी मुलं त्या सरकारवरती विसंबून राहिली, त्यांच्यावरती विश्वास ठेवला. सरकारनं सांगितले किंवा देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळी सांगितलं होतं की आम्ही आता काही निर्णय घेऊ शकत नाही, कारण की आता पोलीस भरती सुरू झालेली आहे, आम्ही आता काय घेणार, पण पुढच्या भरतीला आम्ही निर्णय 100% देऊ, हा विषय त्यांचा आहे. निवडणूक आली, हे झालं ते झालं, त्यांना आता विसर पडला असेल की आपण मुलांना काहीतरी केलेलं आहे. 100% आपण कुठली तरी आश्वासनं मुलांना दिलेली होती आणि आपण ती पाळलेली नाहीयेत. अशा पद्धतीनं जी की त्यांनी आश्वासन दिलेली होती त्याची कदाचित विसर त्यांना पडलेला आहे. आणि अचानकच म्हणजे त्यावेळी विधानसभेच्या तोंडावरती लवकर लवकर आम्ही विधानसभेच्या नंतर निकालानंतर आम्ही लगेच मोठी भरती पाडणार आहोत, एवढ्या जागा तेवढ्या जागा आणि असं आणि तसं हे सगळं केलं. आणि करून झाल्यानंतर अचानकच असा विषय आला की 6 महिने भरती लांबवली.
आता 15 सप्टेंबरचा विषय, ह्या 1.5 लाख जागा सगळ्या फसवणूक होती आणि सरळ सरळ गाजर होतं, हे प्रत्येकात सिद्ध झालेलं आहे. ते कोणतेही सरकार असू दे, सगळे एकाच माळीची मणी. पण इथं विद्यार्थी हिताचा काय विषय आहे का? इथं कोणत्याही पद्धतीने विद्यार्थी हिताचा निर्णय नाही, लक्षात ठेवा. सो खूप महत्वाचा विषय जो होता की 1.5 लाख जागांचा विषय काय झाला आणि कशा पद्धतीने होणार, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. आता 15 सप्टेंबरचा विषय बघू. आता विषय घेऊयात आपण 15 सप्टेंबर नंतरच्या भरतीचा कसा विषय होऊ शकतो. तर 15 सप्टेंबर ही अंदाजे तारीख दिली त्यांनी, लक्षात ठेवायचं. बाकी सगळ्या जिल्ह्यातील सगळेच घटक, त्यांना कोणत्या कोणत्या घटकामध्ये भरती पाडायची त्यातल्या सगळ्या जिल्ह्यातील सगळे घटक, त्यांचा रिक्त जागेचा अहवाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काही भरती पडू शकत नाही. मग हे नाटकं सुरू होणार सरकारची की ह्या जिल्ह्याचा अहवाल राहिलाय, त्या जिल्ह्याचा अहवाल राहिलाय, ह्या जिल्ह्याचा आलाय पण त्यांचा राहिलाय वगैरे वगैरे. आणि त्यानंतर मग सगळ्या जिल्ह्याचा अहवाल आल्यानंतर सुद्धा वित्त विभागाची परमिशन घ्यावी लागेल. महाराष्ट्र शासनातील कोणतीही भरती असू दे, ज्यावेळी भरती पडत असेल त्यावेळी वित्त विभागाची परमिशन घ्यावी लागते, कारण सगळ्या आर्थिक ओझं हे सरकारवरती येते म्हणा, कारण की यांच्या तिजोऱ्या भरल्यात तो विषय वेगळाच आहे, पण सांगायला नाटकं वेगळीच आहेत. म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, हा विषय सरळ सरळ आहे. इथं ज्या समाजावरती आपण निवडून आलोय, ज्या समाजामुळे आपण 5 वर्ष एसीत बसतोय, त्या समाजाचा काही यांना देणं घेणं पडलेलं नाहीये थोडक्यामध्ये. त्यामुळं वित्त विभागाची परमिशन घेऊन मग त्यांनी पुढे सगळ्या गोष्टी करतील. मग ते देत असताना, भरती पाडत असताना मग एका डिपार्टमेंटमध्ये एवढी मोठी भरती पाडायची काय, मग वन विभाग, मग आरोग्य विभाग किंवा बाकीच्या विभागांचं काय, मग एकदम एवढ्या केल्या तर मग एवढं ओझं होणार, तेवढं ओझं होणार, एवढी नाटकं सुरू होतील. आणि मग जसं देवेंद्र फडणवीस यांनी जो अल्टिमेटम दिलेला होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की दरवर्षी 10,000च जागा रिक्त होतात म्हणे दरवर्षी. सो एकंदरीत त्यांनी आपल्याला इशारा दिला होता की आपण 10,000 पोलीस भरती पाडणार आहोत, म्हणजे एक आकडा फिक्स झालेला होता की 10,000 पोलीस भरतीचा विषय. त्याच्या आधी त्यांनी 9,000 म्हटलेले होते आणि रिसेंटली त्यांनी 10,000 म्हणून सांगितलं होतं. आता 6 महिने पोलीस भरती पुढे गेले, आकडा किती वाढतोय ते आपल्याला बघायचं आहे. आणि या व्हिडिओची आठवण त्यावेळी येईल की एवढी मोठ्या प्रमाणात भरती त्यांनी पाडलेलीच नव्हती. सो अशा पद्धतीनं एकंदरीत सप्टेंबर नंतर 15 दिवसांची नाटके चालू होती, ह्याची परमिशन राहिले, त्याची परमिशन राहिले, असं तसं करून सप्टेंबरच्या एंडपर्यंत हा विषय होईल. नंतर ऑक्टोबर महिन्यात जर भरती पाडली तर वयवाढीची मुलं 100% उठून बसणार, ST कॅटेगरीची मुलं उठून बसणार, आदिवासी विभागातील मुलं उठून बसणार, कारण त्यांना न्याय न देता भरती पाडली तर त्यांच्यावरती अन्याय 100% होणार आणि त्यांनी प्रतिकार हे 100% करणार. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ लक्षात ठेवायचं. आणि वयवाढीच्या मुलांवरती खूप मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. आणि वयवाढीचा विषय त्याच मुलांमुळे मिळाला होता ज्यांना पुण्यामध्ये आंदोलन केलं होतं आणि त्यांनाच तिथं न्याय भेटलेला होता आणि त्यांच्यामुळेच ते शक्य झालं होतं. त्यामुळे त्या मुलांना कोणत्याही पद्धतीने न विचारता जर भरती पाडली तर ही मुलं परत उद्या रस्त्यावर येतील, रस्त्यावर आल्यानंतर मात्र परत पोलीस भरती पुढे जाईल. आणि हेच पाहिजे सरकारला विषय. त्याच्या आधी मी सारखं वारंवार एक सरकारला इशारा देतो या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा की तुम्ही पहिला ह्या वयवाढीचा विषय पूर्ण करा, आदिवासी विभागचा विषय पूर्ण करा आणि ST कॅटेगरीचा विषय पूर्णपणे पूर्ण करा आणि मगच भरती पाडा. भले एक महिना वेळ झाला तर चालेल, पण नंतर तुम्ही 2-2 महिने 3-3 महिने हे प्रकरण लांबणीवर ठेवणार आणि मग आणि मुलांचं वय निघून जाणार, परत विद्यार्थ्यांमध्ये रोष होणार, आक्रोश होणार आणि त्या पद्धतीनं मुलं एजबार होऊन जाणार, लक्षात ठेवायचं. सो सप्टेंबर नंतर ऑक्टोबर महिन्यात हे जर मुलं उठून बसली तर परत प्रॉब्लेम येईल आणि ही पोलीस भरती परत ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत जाईल. आणि त्यानंतर मग ऑक्टोबर एंड किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर जागा पडल्या तिथून पुढे एक महिना म्हणजे नोव्हेंबर महिना गेला. नोव्हेंबर महिना गेल्यानंतर डबल फॉर्मचा विषय दरवर्षी मॅटर असतोय आणि गाजत असतोय. डबल फॉर्मला परत 15 दिवस फॉर्म पाठीमागे घ्यायला वेळ दिला जाईल, 10-15 दिवस, म्हणजे नोव्हेंबरचा पण निम्मा संपून गेला आणि त्यानंतर म्हणजे नोव्हेंबर संपलाच म्हणायचं थोडक्यात, इकडे तिकडे 10-15 दिवस झाल्यानंतर. आणि मग बाकी सगळ्या गोष्टी पुढच्या फिजिकल आणि सो ऑन. आणि फॉर्म भरून झाला लगेच 15 दिवसांनी फिजिकल चालू होत नाही. एकंदरीत सगळी तयारी असेल, ग्राउंडची तयारी असेल, बाकी सगळी तयारी असेल, म्हणजेच एकंदरीत 2025 संपून गेलं म्हणून समजायचं. 2025 संपून गेलं, आलं 2026, म्हणजे एक पोलीस भरती पूर्णपणे पार पडायला मध्ये जसं काही आमदार वगैरे बोललेले होते की आम्ही यांच्यावरती प्रयत्न करणार आहोत की एक भरती पूर्ण करायला कोणत्याही डिपार्टमेंटची असो 4 ते 5 महिन्यामध्ये, 4 ते 6 महिन्यामध्ये ह्या अवधीमध्ये तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. कधी असं झालेलं आहे का विचार करा फक्त. कारण 2021ची मुलं अजून तात्काळ पडलेली आहेत, 2022-23ची मुलं 2026 पर्यंत उचलली जातील. एवढा वेळ का हा विषय आहे, कारण की यांना घ्यायचंच नसतं. आणि जेवढं आपल्यामधले मतभेद वाढतील तेवढं सरकारचा फायदा असतोय. तेवढं सरकारचं काय असते, वेळेत भरती होणार नाही, लेट होईल तेवढं त्यांचा फायदा असतो, लक्षात ठेवायचं. कारण पेमेंट अँड बाकी सगळ्या गोष्टी असतात. आणि ज्यावेळी तुम्हाला मुख्यालयामध्ये हजर करून घेतलं जाईल त्यावेळीच्या पहिल्या दिवसापासून पेमेंट त्यांना द्यावं लागतं. सो नियुक्त्या लवकर देत नाहीत, लक्षात ठेवा. सरळ सरळ जे आहे ते तोंडावरती आहेत. सो अशा पद्धतीनं 1.5 लाख भरतींचं काय झालं तर 1.5 लाख भरतीला चुना लावला गेला, पाडल्या ते 500 ते 1000 जागा सगळ्या मिळून, लक्षात ठेवा, त्याच्यापेक्षा जास्त पाडलेल्या नाहीत. 1,48,000 जागा वगैरे त्याचं काय झालं तर सरळ सरळ चुना लावला गेला. जसं पोलीस भरतीचा विषय 10,000च्या जागा त्यातल्या सरळ सरळ डायरेक्टली सप्टेंबरला. त्याच पद्धतीने वनरक्षक वन विभागातल्या जागा, वनसेवक वगैरे त्याच्यावरती सुद्धा कळीचा मुद्दा ठरलेला आहे. वनसेवकचा विषय जाचक अटी आहे त्याच्यामध्ये, 12वी पास फक्त पाहिजे, त्याच्या पुढचं हायर एज्युकेशन नको आहे. त्या त्या वन क्षेत्रातील मुलं फक्त तिथं फॉर्म भरू शकतील, अदर वन क्षेत्रातील मुलं तिथं फॉर्म भरू शकतच नाहीयेत. हा विषय वनरक्षकाचा विषय. जर वनसेवकची जागा पडली 50%च्या, म्हणजे 12,991 जागा, त्यापैकी 6,000 जागा जर पाडल्या, 50% म्हणतो, एवढं मोठं त्यांनी पाडलं तर लईच भारी सोडा, पण 50% जागा जर भरल्या तर लगेच एका डिपार्टमेंटमध्ये सलग पोस्ट असणाऱ्या एकाच वेळी 2 पोस्टच्या जागा पाडत नाही, लक्षात ठेवा. त्यासाठी परत 5-6 महिने 7-8 महिन्याचा अवधी घालवणारच आहेत. म्हणजे वनसेवक जर पडली तर वनरक्षकला वेळ लागेल, लक्षात ठेवा. आणि वनरक्षक पडली तर वनसेवकला वेळ लागणार. त्यातल्या त्यात पॉसिबिलिटी अशी आहे की एक वर्षापूर्वीच वनरक्षकची भरती झालेली होती आणि वनसेवक जे वन विभागाला अतिशय महत्वाचे आहेत, जे बाह्य यंत्रणेद्वारे म्हणजे CHB वरती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ज्या भरत्या केल्या जातात त्याच्यावर विषय सांगतोय तुम्हाला. तर हे पद जे आहे ते कंटिन्युटी पाहिजे त्यांना, म्हणून त्याच्यासाठी त्यांनी GR वगैरे बोलवून त्याच्यावरती निर्णय घेतला आणि लवकर लवकर ही पोलीस वनसेवकची भरती आहे ती करायला सांगितलेलं आहे. म्हणजेच आता सरकार काय निर्णय घेणार त्याच्यावरती डिपेंडिंग आहेत. 1600-1800 जागा ह्या वनरक्षकाच्या रिक्त होत्या त्यावेळी.
RTIच्या माध्यमातून. पण आता काही महिने संपलेत म्हटल्यानंतर एक 100-150 तरी जागा वाढल्या असतील, एकंदरीत 2000 जागा तरी असतील. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचा मेसेज या समाजाला किंवा भरती करणाऱ्या मुलांपर्यंत पोहोचलेला होता. वनरक्षक आणि वनसेवक मधला फरकच समजला नाही मुद्दे विद्यार्थ्यांना. त्यामुळं देत असताना 12,991 वनरक्षकांच्या जागा रिक्त म्हणे, त्याच्यावरती भरती होणार म्हणे, हे चुकीचं होतं. वनरक्षक वेगळा आहे आणि वनसेवक वेगळा आहे, याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, पाठीमागे तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकताय. सो अशा पद्धतीनं पाठीमागच्या ज्या भरतीचा विषय झालाय त्या भरतीच्या बाबतीत अतिशय महत्वाचा व्हिडिओ होता की 1.5 लाखां भरतीचं झालं काय, त्याच्यावरती कोणत्याही पद्धतीने सरकारनं स्पष्टता व्यक्त केलेली नाहीये, कोणताही विचार त्याच्यावरती केलेला नाहीये. त्यामुळं हे सरकार काय करणार हे तुम्ही ठरवू शकताय. आपल्याला आता काय करायचं हा एक विषय आहे. शेवटी ती सरकार, त्यांच्या हातात सगळे राईट्स आहेत, त्यांच्याकडं पदं आहेत, त्या पद्धतीने पक्ष आहे, त्यांच्याकडे सरकार आहे, त्यांच्याकडे राईट्स आहेत, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे ते निर्णय घेणार आहेत. आता कसा निर्णय घेणार, काय निर्णय घेणार, पोलीस भरतीचा विषय पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं होतं आणि सरकारवरती विश्वास ठेवून मार्च एप्रिलमध्ये भरती पडणार म्हणून सांगितले होते. संबंधितच्या काही लोक होती, डिपार्टमेंटचे सिनियर व्यक्ती, त्यांनीच दिलेलं होतं. फडणवीसांनी सुद्धा ऑल मीडिया बाईट दिलेली होती की त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही या अशा पद्धतीने 9,000 भरती या मार्च एंडपर्यंत किंवा एप्रिलमध्ये पाडणार आहोत. आणि अचानक कोणत्याही पद्धतीनं रिझन न देता डायरेक्टली सप्टेंबरला घेऊन गेले. फॉर्म आता भरून घेऊन पावसाळ्यानंतर जरी भरती घेतली असेल तरी पण चालत होतं, पण त्यांनी कोणत्या पण तसा प्रयत्न केलेला नाहीये. मग स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि 12वी पास झालेली मुलं ही आत येतील आणि रिझल्ट त्यांच्या हातामध्ये येतील, ती क्वालिफाय होतील. SC ST मधली मुलं 5 सेंटीमीटर दिलेली सूट ती मुलं इन होतील, आदिवासी घटकातील मुलं ती सुद्धा इन होतील आणि कॉम्पिटिशन ही 15 लाखाची होती तिथं 18 लाख पर्यंत किंवा 16 लाख 17 लाखापर्यंत इझिली जाणार, लक्षात ठेवायचं. म्हणजे एका जागी मागं 275 मुलं फिजिकलला, 250 मुलं फिजिकलला सरासरी असणार, लक्षात ठेवायचं. आणि त्यानंतर 10 मुलं ही लेखीला क्वालिफाय होतील. त्यानंतर परत त्यांचं मेडिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंतर मेडिकल आणि मग ट्रेनिंग आणि मग तुम्ही रितसर डिपार्टमेंटला येणार. 2.5 ते 3 वर्ष इझिली जाणार. मग ही भरती किती सिरियसली घ्यायची हे मगापासून जे बोललो त्याच्यावरती तुम्हाला समजलं असेल की येणारी भरतीमध्ये एक जागा असली तर ती मला मिळवता आली पाहिजे, या विषयानंच आपल्याला जायला पाहिजे, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा मुद्दा होता की सरकार काय करते, पाठीमागं काय झालं, आता काय केलंय आणि कशा पद्धतीने पुढच्या प्रोसेस होणार आहेत याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. आता 2021ची पोलीस भरती असेल, 22ची पोलीस भरती असेल, 23, 24 किंवा जे काही पोलीस भरती आल्या त्या सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून पूर्ण केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने वनरक्षक असेल, दारूबंदी पोलीस असेल, म्हणजे राज्य उत्पादन शुल्कामधील तलाठी भरती असेल किंवा बाकी सगळ्याच भरतीची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. सो अतिशय महत्त्वाचं चॅनल आहे, चॅनलवरती इन्फॉर्मेशन अतिशय इन्फॉर्मेटिव्ह आहे. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे ज्यांना ज्यांना इन्फॉर्मेशन आवडली ती, आणि टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या सगळ्या लिंक तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. सो माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय की आपल्या ह्या पहिल्या व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीने चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन पोलीस भरतीची किंवा नवीन वनरक्षक किंवा नवीन भरती ज्या असतील त्याच्या पहिल्या दिवसापासून ते ट्रेनिंग पिरियडपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन थोड्या घडायच्या अगोदर सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितले जातात. सो तुम्ही जर 15 दिवस, 20-20 दिवस, एक एक महिना जर अलर्ट राहिला तर तुम्हाला सिलेक्शनची पॉसिबिलिटी 100% आपल्या या चॅनलच्या माध्यमातून वाढणार लक्षात ठेवायचं. ज्यांना ज्यांना सिलेक्शन हवं असेल त्यांनी आता लगेच चॅनल सबस्क्राईब करायचं आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.